चला रे धरा धरा आता चला, तुम्हाला खाद्य आणलंय स्पेशल. वासुरू. हा लहानपण आठवलं का? लहानपणी फुल खाल्लेलं आहे खाद्य यांनी. खाय नाही बाबा, जाय खाय, पळ. पळतोय नुसतं इकडून तिकडून. बस झालं त्याला. आलं आलं आलं. कोणला कोंडायचं नको म्हणतो, कोंडू नका कोंडला. जाय ना जाय ना तिकडं, खाय ना, जाय ना, पळ ना. गौरी लोक थोडा न्या. ऐ ऐ ऐ इकडे जाय ना, घास खाय ना, पळ ना. घास काय आवडत नाही काय तुला? चालला गौरीला आता. गौरीला आपण थोडाच देऊ राहिलोय, कमहून काय तुम्हाला कळूनच जाईल काही दिवसांनी. अजून नाही सांगा ना, काहीतरी सिक्रेट आहे. आणि तुम्ही जे विचार करताय नाही ते नाही. सोडू कोंबड्या? हा कोंबड्या सोडू का? धरा हे. बर बर थांबा, आताच नका टाकू, कोंबड्या आल्यावर टाका. चला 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 चला, पळा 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 पळा. चल रे पहिलवान. आले बरे बाई कोंबडे. अय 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 ते खाय ना. अय भाऊ, हे खायला आला इकडं. ह तिकडं, ह तिकडं. गप घास खा, घास खा, गप घास खा, घास खाय तू बी घास खाय. लांब लांब फेका बाबा, असे दाणे उचलता सुद्धा नाही आले पाहिजे असे. काय शेळ्या आहेत बाबा. पळा घास खा, पळा पळा. मग ते बी कोंबड्याचे तर दुसऱ्या खाय ना घास. ते आता कावडी जवळ राहिल्यात ना, तर रस्त्याने जात असले का ते पोहत असले का तिकडंच बघत निघत आहेत लोक बी. आवडत त्यांना, एवढे भारी दिसत ते पोहतानी. त्या हौदात पोहत असतात, मग जातानी ना त्या हौदाकडे लक्ष. मी कालच बघितलं. काल आहे ना भारत दादा परत आला होता, त्याच्याकडून आपण राजवंचे अंडे आणले होते ना, ह्या राजवंचे तो परत आला होता. त्यांनी ना टर्कीचे अंडे दिले. त्याचा काय विषय झाला, ती राजवंच्या मादा खाली बसवले होते बरं त्यांनी ते अंडे, पण ती राजवंची मादा सुद्धा उठूनच गेली. त्याच्यामुळे म्हणलं माझ्याकडे कुठं कोंबडी बी नाहीये. मग आता मशीनमध्ये अंडे ठेवले, तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवतो ते पण टर्कीचे, जी मोठी मोरावानी टर्की असते ना तिचे.
काय झालं?
राजा म्हणजे नाही आणले.
मी म्हणलं ना तुम्हाला लय जण विचारते, तुम्हाला आत्ताच म्हणलं होतं मी. <laughs> ते कोणी मागितले? ते दादा होते ते. हा
अहो बाबा, बाबा इकडे आहे.
हा.
ते म्हणतात काय म्हणे, हे अंडे द्या नाही तर काय घेऊन जा. बाबा म्हणे नाही.
मी म्हणलं ना लय जण. चल हा वय. Pranit Pawar blog, Pranit Pawar blog. या कावडी चालल्यात आता. कोणी कावडीमध्ये भेटले होते दादा. चला भाऊ, आता राजहंस द्यायचे की नाही मग बाबा? काय झालं?
आता काय ते चार ते म्हणत होते, मग पिल्ल झाल्यावर देऊ गो म्हणलं.
पिल्ल झाल्यावर देऊ. नेमकी आता एकच वादा आहे आपल्याकडे बी, काय करता पण चल जाऊ दे. पण मी चाललोय आता अमरापूरला राजहंसला खाद्य आणायला, कारण की आहे ना खाद्य द्यायचं ठरलंय त्यांना. अंडे देऊ नाही राहिले ते. बघू आता खाद्य दिलं का काय रिझल्ट भेटतोय काय नाही. दळण बी ठेवायचंय आपल्याला तेवढं. चला चला लवकर चला, ठेवा. ओके, एवढेच गहूच आहे का आज? चला भाऊ, दळण झालं आणि खाद्य पण आणलं आता आपण इथं. चला भाऊ, आता आलोय खाद्य घेऊन आम्ही राजहंससाठी. आता रात्री देऊ त्यांना. आता सोडायचंय मला या गवताला पाणी. मग आता पाईपलाईन हे करतो आणि करतो मोटर चालू. मोकरच सोडून द्यायचं आहे बरं का, म्हणजे दारी नाही धरावं लागत इथं. मोकर ते सोडून बरोबर ते पाणी सगळीकडे जातं. 1-2 तास चालली का मोटर, एकदम सगळं भिजून जातं. आणि काल आहे ना आपण गावरान पेरूचे 3 रोपं लावले, त्याला पण थोडं द्यावं लागेल पाणी. तुम्हाला दाखवतो मी आता. चला भाऊ, ह्यो वाफा झालाय कापून, आता 2 नंबरचा कापावं लागेल. ह्यो तसाच ठेवायचा, ह्यो कापायचा आहे. हे इथं लावलेत बाबाने काल दिलं गाडी त्याला पाणी. हो का, इथं एक आहे रोप. अरे, दबलंय दबलंय. हे एक आहे, हे एक आहे आणि हे इथं एक आहे, इथं एक आहे आणि हे इथे एक आहे. असे आहेत ना 5 रोपं लावलेत. मला वाटलं 3च आहेत पण त्यात 5 निघले. प्युअर गावरान पेरू आहे ते, एकदम गोड लागतात. मकाला पण पाणी दिलं होतं काल. चला भाऊ, केली चालू आता. 1-2 एक तास मस्तपैकी भिजून देतो सगळं. आता हे वर मी खातो आता वॉटर ॲपल. कोणता घस चांगला आहे गाड्या आता. आयला वर आहे राहू तो, इथं चांगला आहे पण तो लय वर आहे. अरे अरे पक्ष्यांनी खाल्ला गवताला पाणी. बाबा इकडं आले होते, आंब्यातून काहीतरी काढलं त्यांनी. बघा ते किती मोठी आळही निघली.
हे याच्यात
काय आळाई म्हणतात त्याला?
ही ओमनी, ओमनी का काय म्हणते?
बघ काय गहू खाल्लंय बाबा, खोडती नाही बाबा बाबा बाबा, काय जाड आहे ती.
हा. हं.
होऊन दे कोंबड्याच नाश्ता. अजून असणार आहे एखाद दुसरी बघा.
ही काय इथं ही पहिली एक काढली.
नाही नाही, याच्यात अजून
नाही नाही, त्याच्यात नाही आता. ही इथं वर काढली एक आणि खाली एक अजून.
इकडून बी आहे, इकडून बी आहे.
ही हा हा तिकडून काढायचं आहे अजून, पण इकडं आता हे होतंय ना, इकडं अजून कापूस तुम्ही घेतो नाही.
बरं बरं, इकडच्या बी आंब्याला बघा.
ते सगळ्याकडे बघायचं ना आता. त्याच करता स्क्रू ड्रायव्हर
गौरे इकडं काय आहे तुझं? तिकडं चर ना, काय चरायचं. चला ते बांधल्यात त्याला आरडते, टपकनी बसून टाकू.
तिकडून हे करत का इकडून बस येतो, तू बस येतो का?
नाही माझं तुम्ही बसवा आधी.
मी बस येतो घे.
बसला, काय टेन्शन नाही आता.
हा
बसवा ऊस उसा.
नाही बस येतो आता, आता काय नाही. नाही काय
इकडं आल्या त्या आता बाहेर
यायला मग दोस्त काय
चला त्यात त्या बसवा तवर. लय अलगद गेलं गाडी ते. तिकडं असन बंद करायला. हा.
उरपाट्या हाताला आलं.
बरोबर तसंच पाहिजे. तसेच आहेत ते, बरोबर. ते बी तसेच आहेत सगळे, सगळे तसेच आहेत.
हे नाही इथं दंडकं हे म्हणून ते मुंडकं नाही बसायचं का?
हा त्याला काय नका बसू.
नाही नाही, नुसता पाईप बसायचा ढिल्ल.
हा ते काय मग इथं असं नाही का तेवढं बसून दे, ते सुलोचन नका लावू त्याला.
हे काय हे नाही नाही, सुलोचन नाही लावायचं बाबा.
हा बस असं असं.
हे नुसतं असं करायचं आणि एल्बो एक बसून टाकायचं.
हा बस झालं. बघा आता ही रेल्वे एक नाही, दोन नाही, तीन नाही, अख्ख्या चार चार ट्रॉले घेऊन चालली रेल्वे बुवा आता. बरं एवढा ऊस नाही न्यावा फक्त यांनी. कोण ड्रायव्हर आहे काय माहिती भो, कशा आणल्यात काय माहिती ते पण शेवगावमधून इतक्या गर्दीच्या. बाप रे बाप रे बाप रे. चला भाऊ, मला आहे ना घास कापायला जायचं होतं, पण म्हणलं आज काय घास कापायला नाही जायचो मी. तसे बी चारून आणल्यात, एक दोन तास चारल्यात मस्त पैकी. आता थोडा घास आहे, जाऊन द्या आता, आज नाही आणीत. राजहंसला सकाळी खाद्य आणलेलं देतो, तर तिथं ठेवलंय खाद्य आता. आणि ओके मग झालं मग आजचं काम, निघाली सवारी. चला रे धरा धरा आता चला, तुम्हाला खाद्य आणलंय स्पेशल वासुरू. हा लहानपण आठवलं का? लहानपणी फुल खाल्लेलं आहे खाद्य यांनी. नाही आवडलं? त्याची सवय लावावं लागेल आपल्याला. मादीने खाल्लं पाहिजे फक्त. मादी कोणती आहे ही? लवकर अंडे देईन मग ती. चला जाऊ आता, जेवण बिवण करू मस्त पैकी. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओ मध्ये. काय म्हणते बंटे? Tata, bye bye.